नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षात श्राद्धाच्या दिवशी विशिष्ट प्रकारचा स्वयंपाक हा बनवला जातो. तर ह्या श्राद्धाच्या थाळीमध्ये विशेष म्हणजे गव्हाची खीर असते, कढी असते, मूगडाळीची येडण्या, वडे, भजे आणि मिक्स भाजी असा हा प्रत्येकाच्या आवडीनुसार एखाद दोन पदार्थ वेगळा बनवला जातो. पण खास करून आमच्या खानदेशमध्ये पितरांच्या दिवशी हा संपूर्ण स्वयंपाक असा बनवतात. म्हणून मी देखील आज संपूर्ण स्वयंपाक सोप्या पद्धतीने बनवून अशी ही थाळी तयार करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी वडे बनवण्यासाठी आपल्याला रात्रीच ही काळी डाळ भिजत ठेवायची आहे. 7-8 तास भिजलेली डाळ असली म्हणजे सकाळी ती वाटायला आपण सोपी जाते आणि वडे देखील चांगले येतात. आता सकाळी सुरुवातीला आपल्याला गव्हाची खीर बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी एक वाटी गहू मी 10 मिनिटांसाठी पाण्यात टाकून ठेवलेला होता आणि 10 मिनिटांनंतर
त्यांना चाळणीत काढून घेतले आणि अशा पद्धतीने मिक्सरमध्ये थोडंसं भरडा करून घेतला. आता हे गहू थोडा वेळ फॅनखाली असे सुकून घ्यायचे आणि परातीतच अशा पद्धतीने कोंडा काढून घ्यायचा. असा कोंडा निघतो. लगेच चाळणीमध्ये चाळून घ्यायचा, म्हणजे खालची जी चूर असते ती आपल्याला वापरायची आहे. तुम्हाला जर का वेळ नसेल तर तुम्ही रेडीमेड देखील अशी कणी मिळते ती वापरू शकता.
मी इथे एक वाटी गव्हाच्या कणीसाठी 2 वाटी पाणी घेतलं, चवीसाठी मीठ आणि ओले खोबऱ्याचे काप त्याच्यातच टाकायचे आणि कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या.
आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इकडे उडदाची डाळ धुवून घेऊ. ती आपण रात्रभर भिजवून ठेवली होती. भिजल्यावर तिचं साल अलगद निघतं. परत खाली घमेलीत पाणी घेतलं, चाळणीमध्ये डाळ टाकायची आणि अशी पाण्यामध्ये चाळणी फिरवायची आणि हाताने असं साल काढायचं. आमच्या खानदेशमध्ये वडे बनवण्यासाठी स्पेशल हीच सालासकट डाळ वापरतात. आता मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी निथळत बाजूला ठेवले.
आता इथे मी मसाला काढलेला आहे. त्याच्यात आहे जिरं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर असं हे एकदाच वाटण तयार करून घ्यायचं. सगळ्या पदार्थांमध्ये आपल्याला थोडा थोडा मसाला वापरता येतो. सुरुवातीला डाळ मी थोडी थोडी करून वाटून घेतली, मसाला देखील वाटून घेतला. डाळ वाटून घेतली तोपर्यंत गहू देखील 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये मस्त शिजले आहेत. त्याच्यात आता तिच्यात 1 वाटी गूळ वापरणार आहे. गूळ चांगला मिक्स झाल्यावर 2 ते 3 मिनिट अशी उकळ काढून घ्यायची.
चवीसाठी विलायची पावडर टाकायची आणि
एकसारखी मिक्स झाल्यावर लगेच गॅस बंद करायचा. आता इथे गव्हाची खीर आपली तयार आहे. लगेच बाजूला मी ताकाला फोडणी करून इथे मस्त गरमागरम कढी देखील तयार करून घेतली.
आता आपण बनवणार आहोत मिक्स भाजी. सर्व भाज्या मी इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कारलं फक्त वेगळं राहू दिलेलं आहे. भाजी कडवट व्हायला नको म्हणून वेगळं बनवून घ्यायचं. आता आपण ही भाजी तयार करून घेऊ. मी कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण, हिरवी मिरची अशी फोडणी तयार करून घेतली. त्याच्यातच बारीक चिरलेला टमाटा.
3 ते 4 मिनिट टमाटा असा आधी शिजवून घ्यायचा. मस्त टमाटा शिजल्यावर मग त्याच्यातच थोडीशी हळद, मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट वापरू शकता. आता हे सगळं मसाला तयार झाला म्हणजे त्याच्यात ही सर्व चिरलेली भाजी टाकून एकसारखं परतून घ्यायचं आणि चवीपुरता मीठ टाकायचं. आता ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे आणि तेल, मीठ आणि थोडं पाण्यामध्ये व्यवस्थित शिजते. फक्त 10 मिनिट झाकण ठेवून भाजी मस्त शिजवून घ्यायची. येडण्या बनवण्यासाठी मूग डाळीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये वाटून घेतलेला हिरवा मसाला, चवीसाठी मीठ आणि थोडंसं ओवा असं पाणी टाकून पीठ तयार करून घेतलं. पुढे मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. सोबतीला भजी काढण्यासाठी बेसन पीठ देखील भिजवून घेतलं. श्राद्धाच्या थाळीमध्ये सर्व पदार्थ हे आवर्जून लागतात म्हणून ही सर्व तयारी आधी करून घ्यायची. तोपर्यंत इकडे 10 मिनिटात भाजीला वाफ आलेली आहे. मस्त भाजी शिजलेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, छान आलेला आहे. एकसारखी भाजी आपली शिजून तयार आहे. भाजी शिजून झाली की आधी कुकरला भात लावून द्यायचा. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत लगेच कणिक मळून पोळ्या देखील बनवून घ्यायच्या. आता पोळ्या झाल्यावर त्याच गरम तव्यावर आपल्याला येडण्या बनवून घ्यायच्या आहेत. म्हणजे मस्त असा तवा तापलेला राहतो आणि अगदी पटापट आपल्या येडण्या तयार होता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या येडण्यांची सविस्तर रेसिपीची लिंक आहे, तिथे बघू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण स्वयंपाक झाल्यावर मग सगळ्यात शेवटी तळण काढायचं. सुरुवातीला मोकळ्या तेलात कुरडई पापड तळून घ्यायचे म्हणजे चांगले फुलतात आणि मग नंतर वडे भजे तळून घ्यायचे. तर वडे तळण्यासाठी ही डाळ वाटून घेतलेली आहे.
आता हे पीठ एकसारखं फेटून घ्यायचं, म्हणजे जेवढं पीठ हलकं होईल तेवढे वडे अगदी खुसखुशीत होतात. आणि अशा पद्धतीने डाळ भिजून पीठ तयार केलं तर सोडा वगैरे वापरायची गरज पडत नाही.
वडे बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. आमच्याकडे असे थापून त्याला त्रिकोणी आकार देऊन बनवतात. तसेच मेदू वडे जसे बनवतो अगदी त्याच पद्धतीने देखील आपण वडे बनवू शकतो. वडे कुरकुरीत बनवायचे असतील तर बारीक थापा आणि मऊ बनवायचे असतील तर जाड बनवा. आणि वडे तळताना सुरुवातीला तेल चांगलं तापू द्या, नंतर कमी गॅसवर वडे तळून घ्या, म्हणजे संपेपर्यंत अगदी खुसखुशीत असे वडे तळले जातील. वडे तळून झाल्यावर लगेचच मी इथे मिरचीची भजी देखील काढून घेतली आणि अशा पद्धतीने संपूर्ण स्वयंपाक आता इथे माझा तयार झालेला आहे. श्राद्धासाठी स्पेशल थाळी ही लावावी लागते, तर आवर्जून सर्व पदार्थ जे बनवले आहेत ते पानावर वाढायचे आणि मस्त असं ताट तयार करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने या पितृपक्षात शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितरी अमावस्या, त्या दिवशी तरी तुम्ही अशा माझ्या पद्धतीने स्वयंपाक करून थाळी तयार करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.